लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील एका चौसष्ट वर्ष महिलेला शेतीच्या वादावरून पाराजी विटनोर कुटुंबियांकडून मारहाण करत विनयभंग केल्याची घटना घडली आहे. एक चौसष्ट वर्षीय महिला आणि विटनोर कुटुंबीय यांच्यामध्ये शेतीचा वाद आहे. रविवारी बावीस सप्टेंबरला सकाळी साडेआठच्या सुमारास या महिलेची अंध आणि गतिमंद असलेली मुलगी गिन्नी गवताच्या शेतामध्ये शौचाला जात असताना तिला आकाश पाराजी विटनोर आणि अनिल विटनोर यांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा हा प्रकार तिच्या आईनं पाहिल्यानंतर तिनं आरडाओरडा केला. त्यानंतर आरोपी तिथून पळून गेले. फिर्यादी महिलेनं हा घडलेला सर्व प्रकार तिच्या दोनही मुलांना सांगितला. त्यानंतर दोनही मुलं आकाश विटनोर यांना विचारणा करण्यासाठी गावात जाऊन परत आल्यावर पीडित महिलेला सांगितलं की घडलेल्या प्रकाराप्रकरणी विचारणा केली असता अनिल दत्तू विटनोर, सचिन शिवाजी विटनोर, आकाश पाराजी विटनोर यांनी दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत आमचं काही एक ऐकून न घेता आम्हाला तिथून हाकलून दिलं. त्यानंतर पीडित महिला, तिचा मुलगा आणि मुलगी असे घरासमोर असताना दत्तू भाऊसाहेब विटनोर, अनिल दत्तू विटनोर, आकाश पाराजी विटनोर, मिनीनाथ पाराजी विटनोर, पाराजी बाबूराव विटनोर आणि सचिन शिवाजी विटनोर यांनी हातामध्ये दांडके घेऊन येत पीडित महिलेला शिवीगाळ केली. तर मिनीनाथ उर्फ मनोज पाराजी विटनोर यानं लाकडी दांड्यानं मारहाण केली आणि पीडित महिलेचा हात ओढून ब्लाऊज फाडून तिला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. तर पीडितेच्या मुलांना सचिन विटनोर आणि पाराजी विटनोर यांनी त्यांच्या हातातील लाकडी दांड्यानं मारहाण केली. तर गतिमंद आणि अंध असलेली मुलगी हिला दत्तू भाऊसाहेब विटनोर यांनी त्यांच्या हातातील लाकडी दांड्यानं तिच्या डोक्यात मारहाण केली. तुम्ही जर आमच्या नादी लागला तर तुम्हाला जीवे मारून टाकू अशी धमकीही दिली.
मी सकाळी गावात गेलो होतो, तर घरी आई आणि बहीण घरी होत्या. तर बहीण संडासला गेली, घराच्या पाठीमागं ती मतिमंद आहे ना, अंध आहे. तर मग दोघंजणं व्यक्ती आली, एक आकाश पाराजी विटनोर आणि अनिल दत्तू विटनोर या गिन्नीच्या शेतातून आली आणि बहीण तिथं पाठीमागं चालली होती, तर तिला लगेच ओढून गिन्नीच्या शेतात नेण्याचा प्रयत्न केला तिनं आणि तिला तोंड बिंड दाबलं, कपडे फाडले तिचे. आणि त्यानंतर ती ओरडली, तर आईनं ऐकलं का म्हणून ओरडती म्हणून आई पाहायला गेली, तर ते दोघंजणं लगेच पळाले, तिथून पळाले. मग ते साईडला गेले, तर आम्ही गावात गेले. मग गावात गेल्यानंतर आम्ही गेलो दोघंजणं भाऊ मी, तर तिथं तिथं पण शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली आम्हाला त्यांनी. मग त्यांनी का त्यांचे साथीदार दत्तू भाऊ विटनोर, अनिल भाऊ विटनोर, सचिन शिवाजी विटनोर, मनी मीनाथ पाराजी विटनोर, पाराजी बाबुराव विटनोर, आकाश पाराजी विटनोर एवढी एकत्र दांड्यासह आली आणि डायरेक्ट घरासमोर मारहाण करायला सुरुवात केली त्यांनी. आमच्याकडे शूटिंग पण आहे सर. तर मग यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे सर. या स्थितीमध्ये महिला जर सुरक्षित नसेल तर मग शासनाने काहीतरी यासाठी दखल घेतली पाहिजे आणि आरोपीला तात्काळ उचलण्याची उचलण्यात यावं असं पोलीस स्टेशनला विनंती आहे.
तर या महिलेच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय आणि या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.